स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता ही लोकप्रिय भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Tejashree Pradhan. तर आज आपण आपल्या लाडक्या मुक्ताचा म्हणजेच अभिनेत्री Tejashree Pradhanचा आतापर्यंतचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. Tejashree Pradhan हिचा जन्म दोन जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी मुंबईत झाला. मुंबईतील डोंबिवली येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात तिचं बालपण गेलं. तिला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. वयाच्या पंधराव्या वर्षी तिने पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि अभिनय प्रशिक्षणाचा कोर्स केला होता. तेजश्रीच्या अभिनय प्रवासाची सुरुवात झाली ती या गोजीरवाण्या घरात या मालिकेतून. त्यानंतर तिने तुझं आणि माझं घर श्रीमंताचं आणि लेक लाडकी या घरची या मालिकांमध्ये लहान भूमिका केल्या होत्या. दोन हजार दहा साली झेंडा या चित्रपटातून तिने चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. परंतु तेजश्रीला खरी ओळख मिळाली ती झी मराठीवरील होणार सून मी या घरची या मालिकेतून. या मालिकेत तिने साकारलेली जान्हवी ही भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली आणि इथूनच तिच्या करिअरला एक वेगळं वळण मिळालं. तेजश्रीने शर्यत, लग्न पहावे करून, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, जजमेंट आणि असेही एकदा व्हावे अशा अनेक मराठी चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. परंतु तिच्या ती सध्या काय करते या चित्रपटातील अभिनयाचं विशेष कौतुक झालं होतं. तसंच तेजश्रीने सूर नवा ध्यास नवा या रियालिटी शोचं सूत्रसंचालन देखील केलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये तेजश्रीने बबलू बॅचलर या बॉलिवूड चित्रपटात शर्मन जोशी सोबत काम करत बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं आणि त्याच वर्षी तिने अग्गबाई सासूबाई या मालिकेत शुभ्रा ही भूमिका साकारली होती. या भूमिकेला देखील प्रेक्षकांकडून प्रचंड प्रेम मिळालं होतं. सध्या तेजश्री ही स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता ही प्रमुख भूमिका साकारत आहे. ही मालिका हिंदी स्टार प्लस वरील ये है मोहब्बतें या मालिकेचं मराठी रूपांतरण आहे. तर मंडळी, हा होता आपल्या लाडक्या मुक्ताचा म्हणजेच अभिनेत्री Tejashree Pradhanचा आतापर्यंतचा जीवन प्रवास. तुम्हाला प्रेमाची गोष्ट ही मालिका आवडते का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.